Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
शहरातील नूतन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कामकाजाला नुकतीच सुरुवात झाली असून 2 दिवस होणारे काम आता आठवडाभर सुरू राहणार असल्याने वाहनधारकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. इचलकरंजी शहरात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व्हावे ही अनेक वर्षांपासूनची मागणी होती. यामुळे शिरोळ तसेच हातकणंगले तालुक्यातील नागरिक तसेच वाहनधारकांना कोल्हापूरला जावे लागत होते. सध्या कोल्हापूर येथील गेस्ट हाऊसचे नूतनीकरण करून तेथे आता नूतन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू झाले आहे. आवश्यक अधिकारी व कर्मचारी वर्गाची नियुक्ती झाली असून सोमवारपासून येथील कामकाजाला प्रारंभ झाला. MH 51 A ही दुचाकी व चारचाकी वाहनधारकांसाठी नवीन सिरियल सुरू होत आहे. यासाठी पसंतीचा क्रमांकासाठी मागणी अर्ज करण्याचे आवाहन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून करण्यात आले होते. कार्यालयाचे कामकाज सुरू झाल्याने रोज अनेक वाहनधारकांनी पसंत क्रमांक नोंदणी, नूतन वाहन नोंदणी तसेच कच्चे पक्के लायसन्स अन्य कामासाठी हजेरी लावत आहेत. इचलकरंजीत परिवहन कार्यालयाच्या नव्या सुविधेमुळे नागरिकांना कोल्हापूरला मारावे लागणारे हेलपाटे, त्यामुळे वेळ आणि पैशाची बचत होत असल्याने समाधान व्यक्त होत आहे.